आणि चांगल्या पद्धतीने तिथं आंब खाण्याचा आस्वाद आम्ही घेतोय.
चाय का फोडणी टाकायचं तेच काय कळेना.
छान, मस्त आहे क्वालिटी. विनायक.
तर रायगडला जाण्याची तयारी चालू आहे आणि सकाळचे वाजलेत 6:15. आणि आता हे गोप्रो त्याच्यात किट आपलं, हे गिम्बल आहे कॅमेऱ्याचा, टॉर्च एक लागते आपल्याला, पॉवर बँक आहे, गॉगल आहे, मास्क आहे, टी शर्ट हा जुना आहे माझा, आपण रुमाल घेतलेले आहेत. परत.
साईडला मग साईड.
कवापासून फोटो मारा पाहिजे आमच्यापासून आहे ती.
आता ह्याच्या गाडीला एअर आली आहे, हे घ्या आता. कसं आहे, भरलेट आहे.
किती किलोमीटर आलो?
काय व्हायचं तुला?
हा.
काय व्हायचं?
Army man.
Army man.
हा.
मग रनिंग गेम कोण करणार? अभ्यास कोण करणार?
मीच.
कधी करणार?
कधी म्हणजे आज गेल्या.
होय. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा म्हणून सांग.
लाईक.
थांब, नवीन नवीन. हां, आता.
लाईक करा, शेअर करा,
फॉलो करा.
फॉलो करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.
चला चला. आता या आंब्याच झाड आहे आणि आंब्याच्या झाडाखाली आता हे बघा, हे आंबे गोळा करायला चालू आहे. तर रानमेवा आणि नॅचरल पद्धतीने कसं हे झाले
झाडावरती पिकलेले आंबे आहेत ते.
हे बघा, नैसर्गिकरित्या.
नैसर्गिकरित्या पिकलेले आंबे.
आणि
तू बघ, हे चार चार आंबे. काय काय कधी आंब खायलाच का नाही रे? हा, त्या डोंगरात जन्माला आईच्या.
<laughs> तर या अशा पद्धतीने हे बघा, हे खाली पडलेलं आहे, त्यातलं निवडक निवडक असे हुडकायला चालू आहे. Wow, this is mango. आणि इकडं पप्पू गेला, पप्पूला काहीतरी वेगळे दिसले. हा वा भावा. आणि चांगल्या पद्धतीने तिथं आंब खाण्याचा आस्वाद आम्ही घेतोय. एक झाडावरती पिकलेलं इथं हाताला येतात. हे बघा, हे बघा, हे सूर्या गेलं बघा. नाही जात, थोडंफार पिकल्यात त्यात, थोडंफार पिकल्यात.
सगळे सापडले ते सगळे.
या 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 इकडे या. म्हणजे हे कसं आहे, असल्या माणसांना हे ठिकाणं माहीत असतात.
आपलं कायम
सह्याद्रीत भटकंती करणारी ही माणसं
आपलं कायम ठिकाण आहे ते. कसा खातोय बघा. रुपया. अहो, आंबा न खाणारा माणूस.
नॅचरल.
असं सुख तुम्हाला भेटणार नाही बा. ते उगाच इकडे जाऊन आणि तिकडे जाऊन, हे तिथं तिथं असं फिरायला आल्यानंतर भेटते.
हे ऐका म्हणावं, माझ्या पाठीमागे या. हे, हे, हे.
आंबा चांगला आहे ते. ए बबल्याला द्या की रे आंबा. वैभव नंतर येऊन तुझ्या वैभवनं दोन कलेक्ट केलं आणि तू बघ आंबा नाही. चालू कर, चालू कर, हा चालू कर.
कलेक्ट केलं मला.
हा. हे बघ आंब काय मग अहो दरवर्षी यूज करत आंबा, तुला माहित नाही.
आंबा किती गोड आहे की नाही?
कसा आहे आंबा? आंबा कसा आहे? तुमचं रिव्ह्यू सांगा.
आंबा एक नंबर.
हे आंबा असं गावात तुम्हाला मिळणार आहे, सातेरी आंबा.
<laughs> हे जर
लई दे त्याला, लई दे त्याला, देते.
देतो देतो.
थांबा, मीच देतो, थांबा 2 मिनिट थांबा. आत्ता आम्ही इथं जेवण केलं या ठिकाणी आणि त्यानंतर आता विषय आहे की आता हा डोंगर पूर्ण चढत आता म्हणजे महाबळेश्वरमध्ये जायचं आहे. आता सातारा सोडून पुढं आलोय आम्ही. आता महाबळेश्वर करून मग नंतर ना तिकडं पुढं आपण महाडला जाणार आहे. महाडला आज वस्ती आहे आपली. तर आता इथून पुढे डोंगर होणार आणि त्यानंतर चालू होणार. आता या आपली सगळी टीमची गाड्या गेल्या, आता आपलीच तेवढी राहिली आहे. चला, रायगडला जाईपर्यंत आमचा हा 9वा स्टॉप, 9 स्टॉप झाल्यात, कारण प्रत्येक ठिकाणी असं निसर्ग सौंदर्य बघत आम्ही आता चाललोय. आता महाबळेश्वर इथं एक 7-8 किलोमीटर आहे आणि महाबळेश्वरमध्ये आम्ही पोचणार आणि तिथून पुढं आता फोटो सेशन चालू आहे. सध्या आम्ही आता महाबळेश्वरमध्ये आहे आणि केवढं अंधार पडल्यासारखं झालंय बघा. वाजले दुपारचे 3:30, 3-3:30च्या दरम्यान वाजलेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आता सध्या अंधार पडल्यासारखं झालेलं आहे, कारण इथलं जंगल मोठं आहे त्यामुळे. आणि थोड्याच वेळात आम्ही महाबळेश्वरमध्ये पोहोचणार आहोत. आता महाबळेश्वरमध्ये थांबलोय आपण आणि काय तुमचे काय मत आहे? आपण महाबळेश्वरमध्ये थांबलोय.
थंड हवेचे ठिकाण असल्यामुळे आपण इथे चहा घेतलाच पाहिजे.
हा, म्हणजे आपण हे जे महाराष्ट्र इथं चहा घेतोय, स्पेशल चहा
स्पेशल चहा आहे आपल्यासाठी, आपल्या टीमसाठी
कायम इथं आपण घेतो नाही, कायम घेतोय.
आणि आमची टीम इथे थांबत आहे.
आपण बिस्किट बी तिकडे खातो इथं.
बिस्किट. चला चहा आपण घेऊया. चहा कसा आहे? मस्त आहे, क्वालिटी. विनायकने सांगितलं मला चहा कसा आहे?
झाला चहा.
रिव्ह्यू जय महाराष्ट्र. इथे या महाबळेश्वर मध्ये आल्यावर काय
एक नंबर चहा.
जरा पुढं.
चहामध्ये काय घातले? अद्रक.
अद्रक अद्रक मार्ग आहे.
अद्रक मार्के चहा आहे.
गवती चहा आहे, गवती चहा.
काय काय आहे यात?
चहामध्ये काय काय अविनू? चहामध्ये दालचिनी, लवण,
फोडणी टाकायला ते.
मोहरी. चहा आहे का फोडणी टाकायला तेच काय कळेना.
नाही नाही, मस्त चहा आहे खरं. जय महाराष्ट्र. आता मी प्रतापगडच्या महाबळेश्वर सोडून आता प्रतापगडच्या पायथ्याशी आहे आणि प्रतापगडच्या कमानीपाशी आहे आम्ही. आता इथून पुढं वर ह्याला जाणार आहे, प्रतापगडावरती जाणार आहे. तर चला तर आपण प्रतापगडवरती जाऊया.
आजी काय आंबो नाही जोडते.
का आंब काय ठेवा नाही सा? पणच आहे वे.
आणि यंदा इकडे कसं काय वर घाटात वर नाही वाटते काय का?
नाही ते बसले.
नाही वर असतात वर्षाला.
आणि आजा कुठे आहे? आजा पण असेल ना?
आज असा तर ते आता गेले. अरे पोरं इथं फणसाला थांबले ते. हा.